जे आदिवासी. तर आज आपण जे शेलूपुरीला आलेलो आहे आणि बघा आज ज्या घरची परिस्थिती बघा कशा पद्धतीची आहे. जर कुठल्याच गोष्टी शासन जर लक्ष देत नसेल त्या गोष्टीला महत्व नाही का म्हणून की जर असे जर घरी राहिले तर सांगा बरं कुठल्या कोणत्या पद्धतीने आम्हाला न्याय न्याय भेटतो, कोणत्या पद्धतीने ते भेटल सांगा बरं आता. आणि राहायला गोष्ट त्याची, आज जे घरं दिसत आहे सगळे कौलारी घरं दिसते, पक्के घरं एक पण नाही, सगळे कच्चे घर आहे. कशा पद्धतीचे तुम्ही म्हणता लई योजना येते, लई योजनेचा फायदा अं, आदिवासी समाजाला भेटतो, कोणत्या पद्धतीत सांगा बरं, कुठं अं, फायदा झालेला आहे आणि कोणत्या गोष्टीचा अजून ते झालेलं आहे सांगा बरं आता. हं? आज जवळपास तिसरी पिढी त्यांची तिसरी ते चौथी पिढी गेली आहे.
हा, तिसरी चौथी
तिसरी चौथी पिढीमध्ये जर ती आज ते ग- ज्या परिस्थितीमध्ये राहते फक्त झोपडीचं ग- कौलारी झालेलं एवढंच ते दिसतंय फक्त. आणि यांना शासनाचा कुठलाही लाभ भेटत नाही, ग्रामपंचायतीमध्ये कुठलाच काहीच भेटत नाही. फक्त दोन ते तीन घरं यांच्या अं, नावावरती आलेले आहे. ते पण अं, किंचित लोकांना आहे. आणि जे बघा तुम्ही जे झोपडे आहे कशा पद्धतीचे बघून घ्या, हम्म.
ते आता बरं पडावलं तर फार पडायला झालं.
आता बांधलं ते
आता बांधलं.
बघून घ्या कशा पद्धतीचे.
केलं.
या अशी जर अवस्था राहिली, तुम्ही फक्त मतदानापुरते या त्या आम्हाला मतदान द्या, आम्हाला तुमच्या या गोष्टी करून देऊ, कवर चालणार आहे या गोष्टी?
हम्म.
जर असं जर आदिवासी समाजाने करीत राहिलं तर अं, कसं होणार आहे? कमीत कमी आपल्या लोकांना एक विनंती, का म्हणून की आपल्या लोकांनी जागृत झाल्याशिवाय कुठल्याच आपल्याला लाभ भेटणार नाही. आणि यासाठी आपल्याला एकजूट करून सगळ्या गोष्टीचा आपल्याला पाठपुरावा करून सगळ्या गोष्टी मा- आपल्याला शासनापुढं मांडायच्या आहे आणि तरच आपली प्रगती होणार, नाही तर होणार नाही.
बरोबर.
आणि बघून घ्या हे घर कशा पद्धतीचे,
आजीचं घर आहे दाखवा. आजी नाही आता तिकडे कुठंतरी जाय.
सगळे घरात दाखवते.
बघून घ्या घर कशा पद्धतीचे. आज अशा पद्धती अशी परिस्थिती आज आहे इकडं. आणि लोक फक्त येत आहे फक्त अशा गोष्टी करू तशा गोष्टी करू, कशा पद्धतीची करायचं सांगा बरं.
बर्डे साहेब फोन केला येऊ पार हा शबरी माताचा रस्ता सांगा पण आम्हाला फोन
बघ या अशा पद्धतीची
यायचंय म्हटलं पुढं.
तिकडे जायचंय म्हणा आम्हाला रस्ताच नाही.
एक पण घरकुल असं नाही का जे पक्क बांधलेले, सगळ्या घरकुल जे कच्चे घरकुल आहे झोपड्या झोपड्या टाईप.
ते घरूनच बांधले का कोण घर तुला येईल.
आणि समजा
याची पांढरा आता ते आपलं.
बघा घरकुल हे कशा पद्धतीचे, कोणती प्रगती चालली शासनाकडून. आज जर शा- स्वातंत्र्य होऊन जर पंच्याहत्तर वर्ष जर पूर्ण झाले तर कोणत्या पद्धतीने आज विकास झालेला सांगा बरं. जर आज जर तसंच राहतोय तर तुम्ही म्हणता लय प्रगती झाली बा आदिवासी समाजाची.